dhananjay munde यांचं मंत्रिमंडळामध्ये तुर्तास पुनरागमन होणार नसल्याचे स्पष्ट संकेत अजित पवारांनी दिलेत. सगळ्या आरोपांमधनं क्लीन चिट मिळाल्यावरच धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळामध्ये पुन्हा घेण्याबाबतचा निर्णय होईल असं अजित पवारांनी सांगितलेलं आहे. तर dhananjay munde यांनी मंत्रिपदाचं स्वप्न पाहू नये असा टोला यावर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी लगावलेला आहे.
कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये दंड पण एक लाख रुपये का काही दिलेला आहे.
दंड दिलाय.
आपल्या इथं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे.
त्यांना कृषी खातं देणार दादा परत? दादा, कृषी खातं देणार?
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय, त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढं येईल आणि वस्तुस्थिती पुढं आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
ajit pawar म्हणतात कृषी घोटाळ्यातनं dhananjay munde यांना क्लीन चिट मिळाली आहे, पण अजून एक प्रकरण बाकी आहे, तर ते प्रकरण माझं आहे आणि जे लोकायुक्तांपुढे मी ती पूर्ण डिटेल्ड पिटिशन मांडली आहे त्याच्यात त्यांच्या भ्रष्टाचाराचा अँगल आहे, त्यांच्या ऑफिस ऑफ प्रॉफिटचा अँगल आहे, अशा अनेक गोष्टी मी लोकायुक्तांपुढे मांडल्या आहेत आणि ती केस फुल प्रूफ आहे. त्यामुळे dhananjay munde यांनी पण मंत्रिमंडळात परत यायचं स्वप्न बघणं सोडून द्यावं आणि अजित पवारांनी अशी विधानं करणं सोडून द्यावं, कारण ते कुठच्याही अँगलने परत मंत्रिमंडळात येऊ शकणार नाही.
तर तुर्तास dhananjay munde यांचं मंत्रिमंडळामध्ये पुनरागमन होणार नसल्याचं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी तसे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. अद्यापही काही प्रकरणांमध्ये चौकशी सुरू आहे आणि त्यानंतर त्यांना क्लीन चिट मिळाल्यावरच dhananjay munde यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घेतलं जाईल. मात्र तुर्तास त्यांच्या पुनरागमनासंदर्भात कुठलेच चर्चा नसल्याचं देखील ajit pawar यांनी सांगितलेलं आहे. मुंडेंचं मंत्रिमंडळामध्ये तुर्तास पुनरागमन होणार नाही असं ajit pawar यांनी स्पष्ट केलेलं आहे. क्लीन चिट मिळाल्यावरच मुंडेंच्या संदर्भातला निर्णय सरकारच्या पातळीवर घेतला जाईल असं देखील ajit pawar यांनी सांगितलेलं आहे. तर सगळ्या आरोपांमधनं क्लीन चिट मिळाल्यावरच dhananjay munde यांना मंत्रिमंडळामध्ये पुन्हा घेण्याबाबतचा निर्णय होईल असं अजित पवारांनी सांगितलं.
तर धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये स्थान देणं हे दुर्दैवी आहे असं राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी म्हटलंय.
की धनंजय मुंडेंच्या पुनर्वसनाचा निर्णय त्यांच्या लोकांनी घ्यायचा, त्यांच्या सरकारमधल्या त्यांच्या नेत्यांनी घ्यायचा आहे. पण बीडमधलं प्रकरण नुसतं तेवढंच नाही, तर लक्ष्मण मुंडे याचा सुद्धा त्या ठिकाणी महादेव मुंडे सॉरी महादेव मुंडे याचा सुद्धा खून झालेला आहे. ती माऊली दोन वर्षापासून अपेक्षा करते न्यायाची. प्रकरण तिथं दाबलं गेलं हे सिद्ध झाल्यानंतर परत आता आपण अपेक्षा त्या लोकांची कशी सरकारमध्ये करताय मला कळत नाही. जर तिलाच न्याय मिळाला नाही, ती आत्महत्या स्वतः करायला निघाली तरी या राज्य सरकारला त्यामध्ये गांभीर्य दिसत नाही. राज्य सरकार न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका घेत नसेल तर मला वाटतं की परत पवित्र करून जर मंत्रिमंडळात घेणार असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे.